तुम्हाला ते काही करू शकत नाही. आणि दुसरं म्हणजे काय, तुमचे विचारसुद्धा या जागेवर येऊन बदलतात.
सतरा फुटी साडेसतरा फुटी उंची.
साडेसतरा फूट उंची होती त्यावेळेला असेलच ना, साहजिक आहे ना. सध्या माकडं आहेत, वानर आहेत, डुकरं आहेत, मोर आहेत, वाघ पण आहे. चार पावलं गेले असते ना तिथे वाघाने बकऱ्या वगैरे खाल्ल्या.
हं. तर आपण एक अकरा अकरा सव्वा अकरा वाजता ट्रेक चालू केला होता. खाली यायला आपल्या साडेतीन झाले. एक साधारणतः चार साडेचार तासामध्ये आपण गड फेरी करून खाली आलो आहे.
अजून आपल्याला इथलं सगळं बघायचं.
आणि आता आपली इथं जेवण होणार आहे.
इथं ठेवा ना, ते घेते.
त्याआधी ह्या इथे हे बाबा आहेत पहा, हे बाबा आहेत ना, हे आश्रमामध्ये असतात वाल्मिकी ऋषींच्या.
ती गोळी कशी ठेव इथं साईडला बघ.
हे बाबा या आश्रमाबद्दल माहिती सांगतील, ह्या स्थानाबद्दल माहिती सांगतील, काय नवीन आपल्याला गोष्टी याच्यामधून शिकायला भेटतील.
गोळी कशी गालात ठेवली बघितलं?
तर बाबा काय सांगता या आश्रमाबद्दल?
हा गड आहे ना, तर हे मालशेत घाटापासून इथपर्यंत सह्याद्री, सह्याद्री नाव आहे याचं, सह्याद्री पर्वत.
हां
या परिसराला जेव्हा रामाचा राज्याभिषेक होता ना, सीतामाईला लक्ष्मणाने ते आणून सोडली. सोडल्याच्यानंतर तिला लव आणि अंकुश दोन मुलं झाली. तर त्या मुलांनी ते वाल्मिक म्हणून ऋषी होते, त्या ऋषींना आजोबा म्हणून हाक मारायची ते, आणि त्यावरून तिथे या गडाला आजोबागड नाव पडलं आहे, आजोबागड किंवा आजोबा पर्वत. तर या ठिकाणी आल्यावर हे परिसरात ग्राउंड आहे ना, या ग्राउंडमध्ये तुम्ही येताना तुम्हाला वाघ जरी दिसला, आणखी काय डुकरं, माकडं, वानर, तुम्हाला ते काही करू शकत नाही.
हां
आणि दुसरं म्हणजे काय, तुमचे विचारसुद्धा या जागेवर येऊन बदलतात, सात्विक विचार होतात.
बरोबर आहे.
हं? कारण या ठिकाणी ऋषीमुनींनी तपश्चर्या केली
नाही, ही गोष्ट मात्र खरी आहे.
आणि या वाल्मिक ऋषींची इथे जिवंत समाधी आहे,
इथे म्हणजे जीवन ह्या समोर जो दिसते इथे जीवन समाधी घेतलेली आहे.
समोर दिसते ती.
अच्छा अच्छा.
तर हे रामाच्या कालावधीत झाले. राम जन्माच्या अगोदर त्यांनी रामायण लिहिले वाल्मिक ऋषींनी, त्याप्रमाणे रामाला वागायला लागले.
म्हणजे राम जन्माच्या आधी वाल्मिकी ऋषींनी रामायण लिहिलं आहे आणि त्याप्रमाणे रामायण घडले.
हां, राम जन्माच्या आधी त्यांनी रामायण लिहिले. रामाचं त्यावर रामान रामाला वागावंच लागलं म्हणून ते घडलं ना.
अच्छा अच्छा.
त्यांनी लिहून ठेवलं, त्यामुळे रामाला वागावं लागलं. त्याच्यानंतर ते सिद्ध झाल्यावर लोकांनी ते परत हे प्रतिकार त्यांनी पहिल्या ती आमचे मोराचं पीस आहे ना, त्या मोराच्या पिसांनी लिहिले ते.
हां, मग हे पहिलं रामायण जे लिहिलं मोराच्या पिसाची टाक बन हा मोडी लिपीमध्ये लिहिलं.
हां ते हां मोडी होती ती, मोडी मोडी लिपी, आडव्या कागदावर मोडी लिपी एक रामायण तयार केलं होतं त्यांनी. पण काही लोक काय म्हणतात माहिती आहे का, हे काल्पनिक आहे. जर काल्पनिक आहे त्यांना काहीतरी उदाहरणं द्यायला लागतात. ती उदाहरणं द्यायला बुद्धिमान लोकांची एक हे असते. उदाहरणार्थ समजा आता तुम्ही जर मला विचारला का शिवाजीच्या राज्यामध्ये त्यांचे आज सात अक्षौहिणी सैन्य होते आणि मॉमेडन लोकांचे अकरा अक्षौहिणी होते. मग ते शक्य ते होईल का तुम्ही त्याला जिंकणं म्हणून? मग त्याला पुरावे आहेत आपल्याकडं. शिवाजी महाराजांची चाळीस किलोची तलवार होती, कसे असतील ते?
बरोबर आहे.
तुमच्या शरीराएवढं त्यांचा हात पाय असतील, असतील की नाही?
हो, बरोबर आहे. असते.
त्याला पुरावे काय आहेत? त्यांच्या ता त्यांच्या त्यांच्या घराण्यामध्ये त्यांच्या तलवारी अजून तसे लावलेले आहेत त्या. आणि अंतुले जेव्हा मुख्यमंत्री होते ना, तेव्हा संभाजीची शिवाजी तलवार ते घेऊन आले सचिवालयामध्ये, कुठं तरी त्यांचे शोरूममध्ये ठेवलेले आहेत त्या तलवारी. संभाजीची बावीस किलोची तलवार होती.
संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांची.
सीतामाईची उंची साडे साडेसतरा फूट उंची होती. तुम्ही तिथं हा तिथं बोर्ड लावला ना का सीतामाईच्या हाताकडे, तिथे एक दगडावर तिने असं खाल ना ती सावरपाडा म्हणून तिला सोडली होती त्यांनी लक्ष्मणाने.
सीतामाईची उंची. हां. अच्छा.
तर त्या सावरपाड्याच्या तिथून येताना ती थकली असेल, म्हणजे अशा मोठा एक दगड आहे, दगडावर तिने असा हात ठेवला आहे. तो हात किती जाड असेल, माझ्या ते पायापेक्षा मोठा जाड आहे हात.
अच्छा. म्हणजे सतरा फुटी, साडेसतरा फुटी उंची
साडेसतरा फूट उंची होती त्यावेळेला असेलच ना, साहजिक आहे ना. आता संभाजीचा तो काळ आताच आहे पाचशे वर्षापूर्वीचा, आणि त्यांचा कधी रामाचा काळ म्हणजे दहा हजार वर्षापूर्वीचा आहे.
संभाजी, छत्रपती संभाजींचा.
मग तेव्हा माणसं तेवढी असतील. त्या त्या सत्ययुगामध्ये माणूस वाटला एक वर्ष एक लाख वर्ष जगत होता. आणि वाल्मिक ऋषींनी एक ब्राह्मण मारला तर एक शालिग्राम असा होता, शालिग्राम असा म्हणजे तुमची कवडी आहे ना, असं शालिग्राम असं.
हो.
एक ब्राह्मण मारलं एक शालिग्राम त्या मडक्यात टाका, सात मडके भरले होते त्यांनी त्या शालिग्रामचे.
अच्छा. वाल्याचा वाल्मिकी झाला.
अजून ते सहा सत्य आहे ते अजून तिकडे ते आळेपाट्याच्या पुढं गाव आहे ते मडकी तशीच आहे ती. तिथे एक राखण माणूस आहे.
ते मडक्यांना.
हां,
ते गावाचं नाव काय आहे?
वाले म्हणून गाव आहे, वाले.
वाल्हे.
त्यांची तशी स्टोरी लय अख्खा पुस्तक भरेल. ते जातीने कोळी होते, ब्राह्मण होते, म्हणजे कोळ्यांच्या घरी राहायचे म्हणून त्यांच्या जातीतले लोक आहेत ना, वाल्या वालेच वाल्मिक समाजाचे काही लोक आहेत, ते पवईला त्यांचं ऑफिस आहे, देवस्थान आहे.
अच्छा.
तर ते वा वाटमारी केली सांगूनच देत नाही, म्हणजे ते खोटं आहे, एवढा मोठा माणूस वाटमारी करेल का असं तसा. माझ्याकडे आले ते, मी बराच त्यांना समजवलं, नाही ऐकत ते. मग शेवट बोललो, बघा तुम्हाला दुधाचा तूप लगेच होईल का? दूध शुद्ध असतं की नाही? दुधाचं तूप करायला काय क्रिया करायला लागते? पहिले त्याला दूध, त्याला दही बनवायला लागते नाही का? दही बनवायला ते काही कालावधी ते घुसळायला लागते मडक्यामध्ये, मग ते लोणी दिलं का ते गरम करायला लागते, तेव्हा त्याचं तूप तयार होतो ना बोलू. तेव्हा त्यांना ते पटलं. म्हणून वाईट असल्यावरच माणूस पुढे जातो, तसा नाही जात. एखाद्या माणसाला पेपरला आपला फोटो यायला पाहिजे, मग त्यांनी काय करायचं, कुठे दरोडा घालायचा, पळत जायचं, त्याचा फोटो लगेच येतो ताबडतोब. चांगल्या माणसाचं येईल का?
नाही येत.
चांगल्या माणसाला हल्ली ज्या कलियुगात तर कोणीच विचारणार नाही.
नाही, विचारत नाही.
काहीतरी चमत्कार दाखवल्याशिवाय माणूस नमस्कार करतच नाही.
बरोबर आहे.
हां,
इथं लोक येतात जास्त की नाही, अशी शक्यतो नाही येते.
शनिवारी वगैरे असतात लोक, शनिवारी मुक्कामाला नसतात.
शनिवार रविवार असतात का?
शनिवारी असे कोणतरी असले तर असले बुवा सर्व्हिसवाले लोक आहेत, मग रविवार सुट्टी असते ना, शनिवारी असतात कधी कधी पाच दहा पंधरा लोक जेवण करतात, जेवतात, राहतात.
हां हां.
सकाळी गड पाहायला कधी निघून जातात.
मग कमी येतात म्हणायचं.
तर चालतं का?
हां, आता आमच्याकडे काय पुढचं पुष्कळ जागा आहे धर्मशाळा, त्यात राहू शकता ना तुम्ही, पण डबे तुम्ही तुम्हाला आणून लागतील ना, जेवण बनवायला घरी तर बनवायला कोण आहे?
आता हे हे समोर धर्मशाळा आहे.
हा हा नाही, आम्ही जर काही इथं बनवलं तर चालतं का?
अच्छा
माझ्याकडे सगळं साहित्य आहे, बनवू शकता.
मित्रांनो, हे समोर धर्मशाळा देखील आहे. धर्मशाळेची मोठी इमारत आहे. त्याला आतमध्ये एक मजला आहे, त्या मजल्यावरती झोप झोपता येतं. हां, पलीकडे गेलं तर संडास बाथरूमची सोय आहे.
हो
इकडं पाण्याची टाकी आहे, चोवीस तास पाणी आहे इथे. तुम्हाला जर मुक्कामी जर यायचं असेल तर इथं येऊ शकता.
हो,
आणि एकदम आत्ता देखील एवढं आता वरती एवढं ऊन होतं, पण इथं आल्यावरती एवढं थंड आहे की आमचं आत्मा पाच मिनिटामध्ये एकदम थंड फ्रेश झाला माणूस.
एकदम फ्रेश.
दुसरी गोष्ट हे विचारायची राहून गेली. असं म्हणतात की वरती एक ठिकाण असं आहे की ज्या ठिकाणी दिवसभरात सूर्यकिरण पडत नाहीत.
ते हेच ठिकाण तिथे पडतात दहा वाजता, आणि आता किती वाजले? चार वाजले असतील का? आता पडले बस. आता झाडं पण कमी झाली, पहिले झाडं लय होती ना, त्याच्यामुळे व्हायचं तसंच आहे.
हां,
नाही, वरती गेलं
वरती आहे का ठिकाण असं वरती
कुठं वरती? वरती नाही कुठं, वरती तिथं ते मध्यंतरीच आहे, ते मध्यंतरी चौक आहे ना तिथेच फक्त.
गडावर. हा.
वरती गेल्यावर वरती तर उठं खूप ऊन आहे वरती.
आणि मग ती जी गुहा आहे पाळणं.
जिथे ल लवकुशाचे पाळणे आहेत त्या ठिकाणी पण ऊन नाही पडत ना?
तर कधीच नाही पडत ऊन, अजिबातच नाही.
हा, मग तेच ठिकाण आहे ना ते.
हा, त्याच ठिकाणी.
तुम्हाला तेच विचारायचं होतं.
कारण तो डोंगर आडवा आहे ना, या बाजून तोच डोंगर आडवा आहे, तो समोर हा
म्हणजे थोडक्यात जे लवकुशाचं जो पाळणं आहे ते जे ठिकाण आहे त्या ठिकाणी वर्षभरात आहे ना कधीच ऊन पडत नाही.
हा आतमध्ये तिथं कधीच नाही सूर्य सूर्यकिरण सूर्यकिरण कधीच नाही पडत. इथं सुद्धा एक तासभर दहा वाजता आणि संध्याकाळी चार वाजता बस अंधार पडतो. इथं सकाळी सात वाजेपर्यंत अंधार असतो. आता संध्याकाळी ना सहा वाजल्यापासून अंधार सुरुवात होईल.
इथं प्राणी कुठले कुठले येतात?
इथे सध्या माकडं आहेत, वानर आहेत, डुकरं आहेत, मोर आहेत, वाघ पण आहेत.
पट्टेरी वाघ आहे का?
दोन वाघ आहेत. पटेरी म्हणजे बिबटे आणि पटई.
हां, पट्टे म्हणजे पट्ट्याचाच ना?
नाही नाही, पटई म्हणजे न मादी.
अच्छा अच्छा,
पटेऱ्या ते ती वेगळी जात असते.
हां,
बिबट्या, हा बिबट्या न तर खरड्या, असे तीन प्रकार आहेत.
अच्छा,
तुम्ही आता वरनं इथून जाताना वर ये वळाच्या पुढे चढले ना, तिथून जरा तो जरा रस्ता गेले, दोन चार पावलं गेले असते ना, तिथे वाघाने बकऱ्या वगैरे खाल्ल्यात, असे तसेच वाळल्यात त्या, रक्त प्यायला निघून गेला.
हां हां, आम्ही वरती वळलो त्या समोर गेल्यावरती.
मग दोन्हींची एक केली जरा समुदाय जास्त होईल, जरा
हो,
ही बंद होईल, मग ती चालू होईल.
याला जास्त मजा येईल नाही का? दोन केल्यामुळे काय लोकांचा पण गैरसमज होतो, यांच्या यांच्यात एकी नाही आहे, लोकांची काय एकी त्या.
हा, तुम्ही ही ही गोष्ट मात्र लाखातली बोलले. समोरच्या पाहण्याचा दृष्टिकोन आहे ना हा वेगळा होतोय.